गुलब्या, कोण आलंय बघ रे.
हे का झोपा दे मला.
आवाज येतोय बर का कशाच. आर गुलब्या उठला का व्हागाडी आली तिला का कोच चालते उठकी व्हागाड्या.
आईच्या गावातला का झोपमोड केलेला का, ह्यांचं काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे का. अरे पळायचं बघ लवकर, बंदोबस्त करतोय, बाताड्या करून घेशील व्हागाड्या. अरे
राईट लेफ्ट राईट लेफ्ट.
आयला गुलब्या, तू मिलिटरीत भरती झाल्यासारखंच करायला लागला का बाबा.
आजच माझं लग्न जमलं. <laughs> समद बगळ उडवून लावतो आता. <laughs> एक सुद्धा बगळा काचाला ठेवत नाही, समद ताणून लावतो. आईच्या गावात का कोचाललो का हटला का.
अरे गपके पारव्याला काय पारव्या गपके का. मालकाला वाटलं कबूतर आहे ते घेऊन आलाय आला का, मालकाने आणलाय म्हणून तुला सुट्टी देतो नाही तुला फाकड्या गपके का. हे मग तुझ्या मग अरे गपके लका फोडणी शिरतय मागा निघतय मागणी शिरतय फोडून निघतय फाकड्या गपके.
इकडे गोव्याला आलो होतो फिरायला, लय भारी वाटतंय का. आईला पण समधीला का माझ्याकडेच बघायला लागली त्या, काय भानगड आहे. अरे आम्ही येऊ का नाही का फिरायला का, आम्हाला काय भावना आहेत का नाही. आईला मग
आयला मालक काय उपाशी मारताय कोणा आज गावाला गेलं का काय? लका हाय वय तुम्ही इथं जेवत होतो मी.
अरे
चल तिकडं, इकडं आलंय वसाळ्यागत, चल तिकडे मारतोय हा गाड्या.
<laughs> गाड्या घोड लांडग कोल्हा समधी मला घेऊन जात्यात, टरकत्यात आपल्याला, नाद करायचं ना आपला. <laughs> एका एकाच वाट्याला करून टाकेन. आईला त्या बायकोच मला कस काय भ्या वाटतंय काय कळना. आईला माझ्या ताकदीचा अंदाज लागलाय काय कितीला आईच्या गावातला का.
आयला मालक सकाळपासून म्हणत होता पाऊस येऊ द्या पाऊस येऊ द्या, आलं का पाऊस का हटला का लय गार आटलो का. पावसाचं काय नाही, पाऊस येऊ द्या की. अहो आमची सोय नीट केली नाही वा. जाप आहे ती मडका वर तवर टाकतय का काय होतंय, गार आटलो मरणाचा राव, मुडच गेला समता हट.